नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
दोन हजार पंचवीस मकर संक्रांत काय आहे पुण्यकाळ, काय आहे संक्रांतीचे फळ, कशी आहे संक्रांत, जाणून घेऊया मकर संक्रांतीविषयी. मित्रमैत्रिणींनो, शके एकोणीसशे सेहेचाळीस अर्थात दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीचे काय आहे फळ जाणून घेऊया या व्हिडिओमधून. मित्रमैत्रिणींनो, मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव या करणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. या संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केले आहे आणि तिच्या हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ही संक्रांत कुमारी आहे आणि ती बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. मित्रमैत्रिणींनो, संक्रांतीचे काय फळ आहे जाणून घेऊया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.